नमस्कार शेतकरी मित्रांनो, DB Farmerfriend या युट्यूब चॅनलवर मी ज्ञानेश्वर काळे आपलं सगळ्यांचं सहर्ष स्वागत करत आहे. आज आपण या प्लॉटवरती आलेलो आहे. या प्लॉटवर येण्याचं प्रमुख कारण असंच की इथून पुढे काय नियोजन केलं पाहिजे, बॅक्टेरियल करपा भरपूर शेतकऱ्यांना सतत आहे, त्याच्यासाठी काय फवारणी घेतल्या गेल्या पाहिजेत, यासाठी आपण इथं आज सविस्तर चर्चा करणार आहे. आणि विशेष म्हणजे भरपूरशा शेतकऱ्यांना कंदकुजीचा जो प्रादुर्भाव येतोय तो खूप मोठ्या प्रमाणात आहे. कंदकुज असताना प्लॉट कसे डेव्हलप करायचे, कुठले न्यूट्रिशन किती टायमाला गेलं पाहिजेत, पोटॅश कडा करपा भरपूर शेतकऱ्यांचा खालचे जे पान आहे ते करपताय, तर त्याच्यासाठी काय नियोजन केलं पाहिजेत याबद्दल आपण आज माहिती घेणार आहोत. तर आपण असं बघू शकता, हा जो प्लॉट आहे इथे अतिशय उत्कृष्ट डेव्हलप झाला होता, तरी पण याच्यावरती बॅक्टेरियल करपाचा जो प्रादुर्भाव आहे तो खूप मोठ्या प्रमाणात आला होता. मागील एक 5-6 दिवसापूर्वी धुकं आलं होतं, 2 दिवस सगळं धुकं असलं कारणाने असा बॅक्टेरियल करपा येण्याचे चान्सेस जास्त असतात आणि थंड गरम वातावरण जे असतं ते त्याच्यामुळे बॅक्टेरियल करपा आणि कडा करपा वगैरे येतात. तर तुम्हाला जर कधी इथून पुढे जर कधी धुकं वगैरे आलं तर सकाळी जर कधी धुकं गेलं त्यानंतर तुम्ही कुठलंही एखादं चांगलं नॉर्मल बुरशीनाशकही असलं तुमचं नसलेलं मागलं तर महागडं तरी ते बुरशीनाशकचा स्प्रे घेऊन तुम्ही त्याच्यावरलं जे आच्छादन असतात ते दूर करू शकता. त्याच्यामुळे तुम्हाला जे इन्फेक्शन असतात ते इन्फेक्शन होणार नाही आणि बुरशीजन्य रोगावर जो तुमचा बॅक्टेरियल करपा असेल, आणखी दुसरा करपा असतील, पान पिवळपणा पडत असेल, तुमची वाढ होत नसेल, स्ट्रेसमध्ये जात असेल तर त्यावेळेस तुम्ही एक फवारणी घेऊ शकता. त्याच्यामध्ये मिक्स मॅक्रोन्यूट्रनही घेऊ शकता. तर शेतकरी मित्रांनो, आता ऑगस्ट महिना चालू आहे आणि ऑगस्ट महिना आता एक संपण्याच्याच मार्गावर आहे. सप्टेंबर चालू होणार आहे. सप्टेंबरनंतर लगेच ऑक्टोबर हिट चालू होणार आहे. भरपूरशा शेतकऱ्यांना आताच इन्फेक्शन एवढं वाढलेलं आहे की त्यांना आता प्लॉट कसे सांभाळायचे ही मोठं त्यांच्या पुढे चॅलेंज झालेलं आहे. आपण भरपूरशा शेतकऱ्यांना आलटून पलटून बुरशीनाशक देतोय, त्याचे रिझल्ट अतिशय सुंदर येतात. तुम्ही जर कधी चांगलं नियोजन केलं, बुरशीनाशक वगैरे असेल, आपण आज बघू शकता आता इथे हे जे क्षेत्र आहे सुरुवातीला तुम्ही बघू शकता, इन्फेक्शन कुठेही झालेलं नाही आहे. प्लॉट अतिशय एक नंबर डेव्हलप झालेला आहे. आणि इथून आम्ही या प्लॉटला काय काय बुरशीनाशक दिले होते आणि इथून पुढे काय नियोजन देणार आहोत तर याबद्दलही आपण आज इथं थोडक्यात सांगणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, जर कधी वातावरण थंड असेल तर त्याच वेळेस ट्रायकोडर्मा सोडोमोनोस हे जैविक बुरशीनाशक जे आहे, जैविक बुरशा ज्या आहेत त्या द्यायच्या आहे. टेम्परेचर हाय असेल तर त्यावेळेस तुमचं म्हणा तसं तो काउंट काम करत नाही. वातावरण ढगाळ असेल, थंड वातावरण असेल, अशा वेळेस तुम्ही जैविक बुरशीनाशक देऊ शकतात. ट्रायकोडर्मा, सोडोमोनोस, पॅसोलोमॅसिन वगैरे देणं असेल तर थंड वातावरण तुम्हाला द्यायचं आहे. जर कधी जास्त हिटिंग असेल आणि कंदकूज जास्त असेल तर तुम्ही त्यावेळेस केमिकल बुरशीनाशक घेऊ शकता. त्याच्यामध्ये एले, ट्रेडमिल गोल्ड, रोको या प्रकारचे बुरशीनाशक घेऊ शकता. मेटॅलिक जर 8% प्लस मनकुजब 64% हेही बुरशीनाशक चांगलं आहे. भरपूरसे शेतकरी आता एव्हरगोल आणि डिसीस 100 देत आहेत. ज्याची त्याची प्रॅक्टिस आहे, तुम्हाला ज्याच्यावरनं अनुभव चांगला असेल, मागच्या वर्षी जे आलेलं आहे ते बुरशीनाशक तुम्ही अधूनमधून द्यायचं आहे. आणि ह्युमिक ॲसिड आम्ही प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगतोय की 15 दिवसाला, दर 15 दिवसाला तुम्हाला ह्युमिक ॲसिड देणं गरजेचं आहे. ह्युमिक ॲसिड जर तर तुम्ही 15 दिवसाला दिलं तर फोटोसिंथेसिस चांगलं होतं, मुळ्यावरती स्ट्रेस येत नाही आणि तुमचा प्लॉट जो आहे तो जोमदार वाढ होते. जमिनीमध्ये जे अन्नद्रव्य पडलेलं आहे तेही चांगलं असतं. अधूनमधून मायक्रोरायझा देणं गरजेचं आहे. मग जे मायक्रोरायझा जे शेतकरी कंटिन्युअसली देतात त्यांचा अपटेक कंटिन्यू चालू असतो. मायक्रोरायझा तुम्ही एक महिन्यातून एकदाही दिला तरी चालतं.
त्याच्यानंतर तुम्हाला कुठले संजीवके दिले गेले पाहिजेत की खत न देता जर कधी तुमचा प्लॉट डेव्हलप करायचा असेल तर तुम्हाला भरपूरशा कंपन्याचे चांगले येतात. आपण पाठीमागं स्वाबंपर दिलं होतं, आता या प्लॉटलाही आपण स्वाबंपर दिलं होतं. पुन्हा एकदा आपण याच्यामध्ये फक्त स्वाबंपर क्विकपट आता घेणार नाही, त्याच्यासोबत दुसरी जोडी आपण देणार आहोत. स्वाबंपर याला पुन्हा एकदा रिपीट देणार आहोत आणि त्यानंतर पोटॅश 50 जे येतं GS बायोसायन्सचं पोटॅश 50 देणार आहोत. पोटॅश 50 द्यायचं कारण हेच की आता प्लॉटचं कंदाची साईज आपल्याला डेव्हलप करणं गरजेचे आहे. इथून पुढं कंद डेव्हलप करायचा आहे. भरपूरशा शेतकऱ्यांना काय आहे की घाई झालेली आहे की आपण 2-3 एकर लावलेलं आहे तर 2-3 टप्प्यामध्ये आपल्याला प्लॉट विकायचा आहे, की एकदाच न ठेवता की 2-3 टप्प्यामध्ये जसा भाव असेल तसं प्लॉट विकायचा आहे. तर शेतकरी भरपूरसे आतापासूनच प्लॉट कसा डेव्हलप करायचा याबद्दल माहिती विचारत आहे. तर त्यासाठी आपण काय केलं गेलं पाहिजे, पोटॅश देताना डायरेक्ट पोटॅश दिलं तर प्लॉट थांबतो, तर त्याच्यासोबत कुठले संजीवके केले पाहिजेत, या सगळ्या गोष्टी असतात. तुम्हाला काही अडचणी आल्या तुम्ही कमेंट बॉक्समध्ये आम्हाला विचारू शकता. कधी फोन लागला नाही तर तुम्ही व्हॉट्सअपला आमचा नंबर आहे 9403028514 या नंबरवरती मेसेज टाकू शकतात. आम्हाला ज्यावेळेस वेळ मिळेल त्यावेळेस तुम्हाला रिप्लाय देण्यात येईल की कुठल्या पोटॅश 50 असेल किंवा पोटॅश असेल त्याच्यासोबत कुठले संजीवकी गेले पाहिजे, जेणेकरून तुमचा प्लॉटही थांबणार नाही आणि कंदाची साईजही चांगली राहील. त्याबद्दल आम्ही तुम्हाला माहिती तिथं देत राहू. आणि असंही सांगू शकतो, पण भरपूर शेतकरी कन्फ्युजन असतात की याच्यासोबत काय द्यायचं, त्याच्यासोबत काय द्यायचं. जर का तुम्ही इंडिव्हिज्युअल मेसेज केला किंवा कमेंट केली, आम्ही त्याला प्रत्येकाला रिप्लाय देऊ. असं नाही की आम्हाला कोणाला सांगायचं नाही, आम्ही प्रत्येक शेतकऱ्याला सांगायला बांधील आहे. तुम्ही आमच्याकडे खरेदी करा नका करू, असं काही आमचा हेतू नाही की तुम्ही आमच्याकडनंच खरेदी करा, तुम्ही कुठूनही घेऊ शकता. पण जे प्रॉपर असेल तेच तुम्हाला संजीवकी देणं गरजेचं आहे, जेणेकरून कंदाची साईज, आता जे स्टंप असतात आपण माझ्यासोबत बघू शकता, इथं आता हे जे स्टंप आहे याचे जे अन्नद्रव्य कंदात हे करून आता इथं भरपूरशा प्रमाणात स्टंप आता चांगले झालेले आहे आणि जाडीही चांगली आहे. त्याच्याला कधी आपण पोटॅश 50 दिली, पोटॅश 50 आपण आता या प्लॉटला देणार, त्यानंतर 8 दिवसानंतर व्हिडिओ बनवणार आहोत, याची जाडीही वाढेल आणि खाली कंदही उपटून दाखवणार आहोत, कंदाची जाडी जबरदस्त वाढणार आहे. बॅक्टेरियल करपामुळे भरपूरसे शेतकरी आता हैराण झालेले, भरपूर शेतकऱ्यांचा करपा जो आहे तो किती मोठ्या प्रमाणात आता कव्हर झालेला आहे. आता इथून पुढं जे येते बुरशीनाशक घेताना तुम्ही जास्त दिवसाचा गॅप न ठेवता एक 7-8 दिवसाला बुरशीनाशकचा स्प्रे घेणं गरजेचं आहे. कीटकनाशक तुम्ही त्याच्यासोबत अल्फामेथ्रिन, कराटे, प्रोफेनोसायपर हे इथून पुढे घेऊ शकता. प्रोफेनोसायपरचा एक डोस गेला तरी चालतं, कारण की इथून पुढे जे आहे ते थोडं मच्छर आता शेतामध्ये असतं, संध्याकाळच्या टायमाला वगैरे किंवा दुपारच्या टायमाला गेलं तर एक मच्छर असतं, तेही बारीक मच्छर असतं जे प्लॉटवरती पूर्णतः असतं. तुम्ही कपाशी लावला असतं तिथंही तुम्हाला ते भंक दिसतं. तर अशा वेळेस तुम्ही प्रोफेनोसायपरचा एक स्प्रे मध्ये काढू शकता किंवा प्लेन प्रोफेनोही घेऊ शकता. त्याची मात्रा जी आहे ते तुम्ही 20 लिटरच्या पंपाला 35 ते 40 मिलीपर्यंत घेऊ शकता. आणि एक बुरशीनाशक तुम्हाला रेग्युलरली चालू ठेवायचं आहे. आंतरपाई बुरशीनाशक आता इथून पुढे घ्यायचं आहे. स्टिकर घेताना शक्यतो चांगल्या ब्रँड कंपनीचं स्टिकर घ्या, जेणेकरून आणि स्टिकर टाकताना सगळ्यात शेवटी टाकायचं आहे. पंपनी तुम्ही ज्यावेळेस फवारणी कराल तर सगळ्यात ज्यावेळेस तुम्ही पंप उचलणार आहे त्यावेळेसच तुम्हाला स्टिकर टाकायचं आहे, त्याचा फायदे चांगले होतात. तुम्ही जर कधी सिलिकॉन बेस वापरलं तर त्याचेही रिझल्ट अतिशय सुंदर येतात. भरपूरशा मार्केटमध्ये चांगल्या कंपनीचे स्टिकर येतात, ते तुम्ही घेऊ शकता. आणि संजीवके सांगायचं झालं तर याच्यानंतर आपण पोटॅश 50 दिल्यानंतर त्याच्यासोबत GS बायोसायन्सचं एक नवीन लॉन्च होणारं प्रोडक्ट आहे. आता एक दोन दिवसात ते लॉन्च होणार आहे, तेही प्रोडक्ट आम्ही सांगणार आहे. त्याचे आम्ही आधी अगोदर भरपूरशा शेतकऱ्यांना ट्रायल बेसिसवर देणार आहे. आमचे एक 40-50 शेतकऱ्यांचा एक ग्रुप आहे. त्या शेतकऱ्यांना विविध मातीतले जे आमचे शेतकरी आम्ही तयार केलेले आहे. भरपूरशा गावामध्ये आमचे काही लाल मातीतले, काळपोटी जमिनीतले, मुरमाड जमीन आहे, चुनखड जमीन आहे, या सगळ्यांवरती ते प्रोडक्ट देऊन त्याचे रिपोर्ट घेणार आहे. त्यानंतर त्याचे रिपोर्ट कसे येणार आहे ते प्रत्यक्षात दाखवणार आहे, मगच तुम्ही घ्या. भरपूरसे शेतकरी असतात, काही शेतकरी बिचारे आम्हाला चांगले फॉलो करणारे, ते काही असत नाही, पण काही असं हुल्लडबाज कमेंट येतात की तुम्ही मार्केटिंग करतात, तुमचा फायदा घेतात. आमचं कधी शेतकऱ्यांना आग्रह नसतो की आम्ही जे सांगतो तुम्ही ते घ्या. आम्ही म्हणतोय की आमच्या शेतकऱ्यांनी वापरलेलं आहे, तुम्ही बघा, त्यांच्यासोबत चर्चा करा, त्यांना रिपोर्ट कसे आलेले. चर्चा करू नका, नुसतंच प्लॉटवर येऊन बघा. प्लॉट आल्यानंतर तुमच्या लक्षात येईल की प्लॉटमध्ये किती फरक झालेला आहे आणि तुम्ही काय प्रॅक्टिस करताय, त्यांचा किती कमी खर्च झालेला आहे. या प्लॉटला आतापर्यंत वॉटर सोल्युबल तुम्ही म्हणाल तर कुठल्याही कंपनीचा हाय ग्रेड वॉटर सोल्युबल गेलेलं नाही. तुम्ही शेतकऱ्यांनाही सोबत चर्चा करू शकतात. हा प्लॉट बालाजी गंगाधर खाकरे वडोदवाडीचा आहे. त्यांचाही नंबर आम्ही कमेंट बॉक्समध्ये टाकणार आहे. तुम्ही त्यांना डायरेक्ट विचारू शकता की वॉटर सोल्युबलचे किती ग्रेड झालेले आहे, काय दिलेले आहे. आपण याच्यावरती आता संजीवकी वगैरेच दिलेलं आहे आणि त्याचे रिझल्ट त्यांना अतिशय सुंदर आलेले आहे. शेतकरी मित्रांनो, मध्यंतरी करपा भरपूर मोठ्या प्रमाणात आला होता. असं नाही की आम्ही करप्याचाच प्लॉट तुम्हाला दाखवतोय, कारण की भरपूरशा शेतकऱ्यांना नाही तर सगळ्या शेतकऱ्यांना करप्यांचा प्रादुर्भाव आला होता. फक्त जे शेतकरी धुका आल्यानंतर फवारणी घेतात त्यांच्या याच्यावरती करप्याचं प्रमाण कमी जादा प्रमाणात आहे. तर इथून पुढं तुम्हाला कसं नियोजन करायचं आहे याबद्दल आपण पुढे एक येणाऱ्या काळात व्हिडिओ बनवणार आहोत. त्याच्यामध्ये तुम्ही आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नंबर टाकत जा, कुठून व्हिडिओ बघतात, कारण की आपल्याला येणाऱ्या भविष्य काळामध्ये जे मी अंदाजपर भाव फरक आपण देत असतो दरवर्षी, त्याबद्दल डाटा कलेक्ट करण्यासाठी आपल्याला मदत होते. तुम्ही कुठल्या एरियातनं बोलताय, कितनं होताय, तर आम्ही इथे प्रत्येक एरियातल्या शेतकऱ्यांचे नंबर सेव्ह होतो आणि व्हिडिओ बनवायच्या अगोदर प्रत्येक शेतकऱ्यांनाही कॉल करतो. स्टॉकर असेल, व्यापारी असेल, बाहेरचे काही एक्सपोर्टर असेल, त्याच्यासोबत चर्चा करून एक अंदाजपर व्हिडिओ देतो. मागच्या वर्षी आम्ही अंदाजपर व्हिडिओ जे दिले होते ते ॲक्युरेट ठरले होते. त्याचं कारण हेच की तुमच्यासारख्या शेतकरी मित्रांनी आम्हाला मदत केली होती, व्यापाऱ्यांनी मदत केली होती, स्टॉकरनी मदत केली होती. आपल्याला लक्षात येतं की महाराष्ट्राच्या कोणत्या भागामध्ये किती माल शिल्लक आहे. आमचे काही कर्नाटक, MP, मागच्या व्हिडिओ सांगितल्याप्रमाणे हे आसामचे इथलेही शेतकरी कॉन्टॅक्टमध्ये आहे, तेही आपल्याला वेळोवेळी मार्गदर्शन करत असतात की आमच्या भागामध्ये किती माल शिल्लक आहे, किती लागण झालेली आहे. MPमध्ये यावर्षी थोडी लागवड वाढली होती, थोडी नाही 5,000%, पण तिथं कंदकुजीचं प्रमाण एवढं मोठं आहे की दररोज आपल्याला तुम्ही जर कधी मी तुम्हाला व्हॉट्सअपमध्ये कमेंट स्क्रीनशॉट करून ते टाकू शकतो. इथल्या शेतकऱ्यांचे तिथून आपल्याला मेसेज येतात की आमच्या इकडे जे आहे ते स्पॉट जास्त प्रमाणात होतं, याच्यासाठी काय नियोजन केलं पाहिजे. तर आपण त्यासोबत चर्चा केल्यानंतर आपल्याला लक्षात येतं की कुठल्या राज्यामध्ये किती कंदकूज आहे आणि आपल्या उर्वरित भागामध्ये काय प्रॉब्लेम झालेला आहे, याबद्दल आपण चर्चा करत असतो. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला आमचा हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला शेअर आणि आम्हाला फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद शेतकरी मित्रांनो.